जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. महावितरण कंपनीने सामाजिक बांधिलकीचे भान ठेवत विविध उपक्रमांद्वारे वीसावा वर्धापन दिन साजरा केल्याचे कौतुक करताना वीज वितरण विभागातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याचे आवाहन राज्याचे कृषिमंत्री तथा नंदुरबारचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. महावितरणच्या वर्धापन दिनानिमित्त नंदुरबार शहरातील सीबी गार्डन येथे आयोजित कार्यक्रमात मंत्री कोकाटे बोलत होते. कार्यक्रमास महावितरणचे अधीक्षक अभियंता एस एस दराडे, डॉक्टर अभिजित मोरे, रतन पाडवी, नरेंद्र नगराळे, मोहन शेवाळे, सीताराम पावरा यांच्यासह अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले की, दोन हजार सहा मध्ये कंपनीच्या त्रिभाजनानंतर सुरू झालेल्या या प्रवासाला आज वीस वर्षे पूर्ण होत आहेत. कंपनीने आपल्या कार्यक्षमतेत सातत्य राखत उत्तम सेवा दिली असून या माध्यमातून कार्यात सुसूत्रता निर्माण झाली आहे. वर्धापन दिनानिमित्त महावितरणकडून रक्तदान शिबिर तसेच कर्मचाऱ्यांसाठी कौटुंबिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमामुळे कर्मचाऱ्यांचे ताण तणाव कमी होण्यास मदत होईल, असा विश्वास पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी व्यक्त केला. ते पुढे म्हणाले, नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा असून येथील नागरिक प्रामाणिक व कष्टाळू आहेत. या भागात मनापासून काम केल्यास लोक त्याचे योग्य ते कौतुक करतात. त्यामुळे महावितरणचे अधिकारी, कर्मचारी कुठेही कमी पडणार नाही, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवस्वराज्य दिनाचेही स्मरण केले. आजच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचा राजा म्हणून मान्यता मिळाली. राज्य सरकारने हा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला असून याच पार्श्वभूमीवर मी उपस्थित आहे, असेही त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या शेवटी त्यांनी सर्व महावितरण अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या वितरण कंपनीचे आमचे सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग, त्यांचे उपस्थित असलेले सर्व कुटुंबीय आणि माझ्या सहकारी मित्रांनो, आजचा तसा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच दिवशी याच तारखेला शिवराज्याभिषेक सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्या दिवसापासून या रयतेचे राजे म्हणून त्यांना राजमान्यता या ठिकाणी मान्यता प्राप्त झाली आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आपण छत्रपती राजे म्हणून या ठिकाणी संबोधू लागलो. या युतीच्या सरकारने आजचा दिवस हा या ठिकाणी अतिशय आनंदाने साजरा करावा असा निर्णय घेतला आणि त्यासाठी तात्काळ दोन दिवसापूर्वी जी आर काढून या ठिकाणी जिल्हा पातळीवर पालकमंत्र्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून झेंडावंदन करावं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसोबती नतमस्तक व्हावं या दृष्टिकोनातून आदेशित केले आणि म्हणून मी या ठिकाणी आज उपस्थित राहू शकलो. मला एका बैठकीमध्ये आपल्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं की आज वितरण व्यवस्थेचा वर्धापन दिवस आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर हा वर्धापन दिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण साजरा करतात. सामाजिक बांधिलकीचं ध्यान ठेवून खरं म्हणजे कर्मचाऱ्यांनी सामाजिक बांधिलकी ठेवावी ही खूप मोठी बाब आहे, परंतु तशा प्रकारचं भान ठेवून आपण रक्तदान शिबिरं, वेगवेगळ्या सांस्कृतिक स्पर्धा आणि वेगवेगळ्या स्पर्धांद्वारे या ठिकाणी आपण हा कार्यक्रम दिवसभर या ठिकाणी साजरा करतो. आपले कुटुंबीय यामध्ये सहभागी होतात आणि त्यामुळे एक आगळा वेगळा महोत्सव हा वितरण कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. महाराष्ट्रभर याचं काम सुरू आहे. दोन हजार सहा साली या तिन्ही कंपन्या, एक एम एस सी बी जी होती त्याच्या तीन कंपन्या झाल्या, वितरण, पारेषण आणि जनरेशन. आणि या तिन्ही कंपन्यांच्या आता या ठिकाणी खऱ्या अर्थानं वर्धापन सोहळा या ठिकाणी सुरू आहे. प्रत्येकाने आपली जबाबदारी पार पाडावी, जनरेशनने जनरेशन करावं, पारेषणने त्याचं ट्रान्समिशन करावं आणि वितरणने ती वितरण व्यवस्था बघावी, अशा प्रकारचा तो निर्णय त्या ठिकाणी होता आणि तो अतिशय तंतोतंत पाळला गेल्यामुळे बऱ्याच अंशी कामामध्ये सुटसुटीतपणा या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून एक वेगळं वातावरण निर्माण करण्यासाठी आपल्या समाजामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या मित्र परिवारामध्ये एक आनंदी सोहळा म्हणून या ठिकाणी साजरा व्हावा, एक मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार सुद्धा या ठिकाणी व्हावा या उद्देशाने हे सोहळे या ठिकाणी आयोजित केले जातात. या वर्धापन सोहळ्याच्या निमित्तानं आपण ज्या काही स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, जे काही दोन चार दिवस या ठिकाणी कार्यक्रम घेतले, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण निश्चितपणे स्नेह मेळावा या ठिकाणी जो आज भरवलेला आहे त्याचं चांगले परिणाम, त्याचे चांगले परिणाम या पुढच्या काळामध्ये वर्षभरात दिसतील अशी सुद्धा मला या निमित्तानं आपल्याकडनं अपेक्षा आहे. अतिशय चांगला जिल्हा आहे, आदिवासी जिल्हा आहे, आदिवासी लोक खूप प्रामाणिक आहेत, आणि मनापासून काम केलं तर आपल्याला या ठिकाणी ते शाबासकीही देतात. त्यामुळे काम करण्याची एक मोठी संधी या निमित्तानं अधिकारी वर्गाला तर आहेतच आहे, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा निश्चितपणे आहे. आणि म्हणून आपण या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधत असताना आपल्या विभागामार्फत आपण कमी पडणार नाही या दृष्टिकोनातून एफर्ट घेण्याची आवश्यकता आहे, प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे, ते आपण करावं अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांना मी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. आजच्या या वितरण व्यवस्थेच्या जे काही अधिकारी वर्ग आहे, कर्मचारी वर्ग आहे, आमच्या महिला भगिनी आहेत, आमचे लहान कौटुंब त्यांचे कुटुंब आहे, त्या सर्वांना अत्यंत मनापासून शुभेच्छा देतो. मला नाशिकला अजूनही काही कार्यक्रम आहेत, त्यामुळे मला जायचं असल्यामुळे मी आपल्या सर्वांची परवानगी घेऊन या ठिकाणी पुढे जाण्यासाठी या आपण सर्वजण परवानगी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.